नमस्कार, Preksha's Food Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी बघा, आज आपण एकदम पौष्टिक आणि झटपट होणारी इन्स्टंट idali कशी बनवायची याची recipe आपण बघणार आहोत. तर इथे बघा, सुरुवातीला मी इथे पालक घेतलेला आहे, त्याचसोबत यामध्ये मी आलं घेतलेलं आहे, मिरची घ्यायची आहे आणि थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि ह्या पालकची छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर मिक्सरला बघा मी बारीक वाटून घेतलेला आहे पालक आहे हे. आता ही जी पेस्ट आहे ही तयार झाली आहे, दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यासोबत यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता यामध्ये मी घातलेला आहे रवा, तर एक वाटीभर रवा घातला आहे, चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे आणि दही घालून घ्यायचं आहे. दही घातलेलं आहे 2 चमचे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही आहे, एकदम पातळ बॅटर तयार करून घ्यायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून याचं मस्त असं घट्टसर बॅटर तयार करून घेतलेलं आहे मी या ठिकाणी. आता हे तयार झाल्याच्या नंतर हे जे बॅटर आहे हे आपल्याला थोडंसं 10 मिनिटासाठी आपल्याला बाजूला झाकण मारून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान असा हा रवा आहे हा फुलला जाईल. तर या ठिकाणी मी 10 मिनिटासाठी हे जे बॅटर आहे हे मी बाजूला ठेवलं होतं. 10 मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता हे बॅटर छान असं घट्ट झालेलं आहे. यामध्ये खायचा सोडा घालून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही सोड्याच्या ऐवजी इनोचा वापर केला तरीही चालेल. आता ह्या ठिकाणी बघा इडलीचं पात्र घेतलेलं आहे, इडलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि हे इडलीचं बॅटर आहे हे आपण यामध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे बघा झटपट अशी idali होते तयार आणि एकदम पौष्टिक आहे, कारण आपण यामध्ये पालक घातलेला आहे. जर तुम्हाला पालकची recipe बनवायची असेल तर अशा प्रकारे बघा पालक मस्त असं मिक्सरला बारीक वाटून तुम्ही याची इडलीसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे मी इथे सर्व idali पात्र आहे हे भरून घेते आहे, सगळे इडलीची भांडी आहे ती भरून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही idali स्टीम करून घ्यायची आहे. जास्तीत जास्त 10 किंवा 15 मिनिटासाठी आपण याला स्टीम करून घेऊया. तर इथे idali आहे ही मी स्टीम करून घेतलेली आहे, वाफेवरती शिजवून घेतलेली आहे. 15 मिनिटं मी याला स्टीम करून घेतली आहे, पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे आणि आता ही idali आपण काढून घेऊया. तर इथे ही idali आहे एकदम सॉफ्ट अशी idali तयार झालेली आहे आणि झटपट अशी idali तयार झालेली आहेत पालकच्या. तर तुम्ही मुलांना या टिफिनमध्ये सुद्धा palakidali देऊ शकता. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर Preksha's Food Corner चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या recipe चे सर्व व्हिडिओ आहेत हे तुम्हाला टाईम टू टाईम मिळत जातील. तर अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.